बीड जिल्ह्यामध्ये गारपीटयुक्त पावसाने हजेरी लावल्याने मोठ्या प्रमाणात फळपिकांचे नुकसान झाले आहे. सदर नुकसान आज गुरुवार दिनांक 11 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता झाले आहे. यावेळी तात्काळ शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी देखील शेतकरी वर्गातून मागणी केली जात आहे. गेल्या काही 2-3 दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी अवकाळी पाऊस हजेरी लावत आहे. आज मात्र आज गुरुवारी दुपारी 4 वाजता अवकाळी पावसासह तुफान वेगवान वारे आणि गारपीटने हजेरी लावली. यामध्ये मोठ्या प्रमाणात टरबूज व अन्य फळपिकांचे मोठे नुकसान झाले आहे.
मोकिंदा मुंडे, राहणार कोटरबन, पोस्ट चिंचवण, तालुका वडवणी, जिल्हा बीड. आम्ही या बागासाठी जवळजवळ लाख रुपये खर्च केला. लाख रुपये खर्च करून आज अवकाळी पावसामुळं गारपिटीनं अतोनात म्हणजे पूर्णतः सगळंच नुकसान झालं. 100% नुकसान होऊन त्या शेतकऱ्याला आज एवढी बेकार वेळ आलेली की लईच वेळ आलेली. आणि विशेष म्हणजे त्या शेतकऱ्यांना मुलीचं लग्न केलेलं. तर शासनानं त्या शेतकऱ्याकडे बघून काही ना काहीतरी मदत करायला पाहिजे.